नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. कराड तालुक्यातील इंदोली गावचे सुपुत्र जवान महेश लालासो संकपाळ वय 39 यांचे भोपाळ येथे दुःखद निधन. महेश संकपाळ हे भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. असे असताना त्यांची प्रकृती बिघडली होती. उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. उपचार सुरू असतानाच भोपाळ येथे त्यांचे दुःखद निधन झाले. महेश संकपाळ हे सीमा सुरक्षा दलात SSB विभागात कार्यरत होते. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण हे गावी इंदोली येथे झाले. त्यांच्या दुःखद निधनाची खबर मिळताच संपूर्ण इंदोली व परिसरात शोककळा पसरली. यानंतर त्यांचे मूळ गाव इंदोली येथे सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी त्यांचे नातेवाईक, गावातील व परिसरातील सर्व मित्र, अधिकारी, त्यांचे मोठे बंधू व 5 वर्षाचा आर्य यांनी जड अंतकरणांनी अग्नी दिली. यावेळी तहसीलदार, जिल्हाधिकारी, कराडचे पोलीस उपविभागीय अधिकारी गणेश ठाकूर, विभूते उंब्रज पोलीस स्टेशनचे प्रशांत बदे साहेब, पालीचे देवराज दादा पाटील यांचे सह शासकीय अधिकारी यांनी श्रद्धांजली वाहिली. सैन्यातील जवानांनी व सातारा पोलीस पथकाने मानवंदना दिली. यावेळी बंदुकीच्या फेरी झाडण्यात आल्या. त्यांचे मोठे बंधू व 5 वर्षाचा मुलगा आर्य यांनी जवान महेश संकपाळ यांच्या पार्थिवास अग्नी दिली. यावेळी संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करत होते. कराड तालुका प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट. अशा बातम्या पाहण्यासाठी iNews 28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.